या ठिकाणी जी आता या क्षणाला 54 बिबट्याची संख्या आहे, त्यांच्याकरता ससे, हरिणं वगैरे जे प्रजातीचे प्राणी लागतात त्यांची संख्या पुरेशी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन अधिक त्या ठिकाणी हे फळांवर जगणारे जे प्राणी आहेत त्यांच्याकरता चांगल्या प्रकारची फळांच्या प्रजाती म्हणजे जांभूल, त्या ठिकाणी असलेली म्हणजे फणस वगैरे अशा प्रजातीची फळं लावण्याचं काम निश्चित केलेलं आहे. आणि भविष्यकालामध्ये अशा प्रजाती झाडं लावल्या कारणानं हिंस्र प्राण्यांना जी शिकार लागते ती शिकार तिथे उपलब्ध होईल आणि शासन त्या बाबतीमध्ये सतर्क आहे. सभापती महोदय, नॅशनल पार्कला चारी बाजूनी बंदिस्त सिमेंटची भिंत घालण्याचा प्रस्ताव आहे आणि बरीच भिंत तयार झालेली आहे. नॅशनल पार्कच्या अंतर्गत भागामध्ये पेराफेरी रोड तयार करून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे पण लावण्याचं प्रस्तावित आहे. गस्त आताच चालू आहे, परंतु पेराफेरी रोड झाल्यानंतर गस्त अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी लागली जाईल. CCTV camera लावले लागतील, किंबहुना सॅटेलाईटमधून या सर्व प्राण्यांवर सुद्धा निगराणी करण्याच्या अनुषंगानं यंत्रणा उभी करण्याचं ठरलेलं आहे. भविष्यकालामध्ये अशा प्रकारचे बिबट्यांचे हल्ले लहान मुलांवर किंवा कुठल्या माणसावर होणार नाहीत याच्याकरता वन खात्याची यंत्रणा, आजूबाजूची पोलीस यंत्रणा आणि काही NGO सुद्धा त्या ठिकाणी त्यांना एकूण अवेअरनेस करण्याचं काम करतात. सभापती महोदय, वन खात्यातल्या बऱ्याचशा जागा रिकाम्या झाल्या, रिटायर्ड झाले, भरती झाली नाही. निश्चितपणे त्या रिकाम्या झालेल्या जागा भरण्याच्या करता प्रस्तावित आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की आजूबाजूच्या गावातल्या कुत्र्यांची सुद्धा शिकार बिबट्यांच्या मार्फत, वाघामार्फत होते, परंतु त्या कोर आणि बफरमध्ये जास्तीत जास्त अशी फळं झाडं लावावीत की जेणेकरून वानर, ससे, हरिणं त्या ठिकाणी पोचली जावीत आणि मग त्या ठिकाणी हिंस्र प्राण्यांना कोर एरियामध्ये त्यांना खाद्य मिळाल्यानंतर ते बाहेर येणार नाहीत याची व्यवस्था करण्याचं निश्चित ठरलेलं आहे. सभापती महोदय, एकूणच बिबट प्राण्याद्वारे मृत झालेल्या त्यांची संख्या 3 आहे. 2017मध्ये एक विहान गुरोडा नावाचा 2.5 वर्षाचा मुलाचा चित्रनगरीच्या परिसरात बिबटच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. 2017ला दर्शनी मुथुवेल वय 4 वर्ष या मुलीचा बिबटच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. 2022ला इतिका अखिलेश लोट या मुलीचा गोरेगाव इथे बिबटच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. आणि या झालेल्या मृत्यूनंतर आपल्या मुलांना तुम्ही एकटे सोडू नका आणि अशा प्रकारच्या वातावरणामध्ये तुम्ही एकूणच स्वतःचं जीवन जगा की ज्या ठिकाणी तुम्हाला सुरक्षितता लाभेल, असे NGOचा सुद्धा आपण त्या ठिकाणी फायदा, त्यांचा उपयोग करून घेतलेला आहे. वन खात्याचे अधिकारी, तिथले समाजसेवक सुद्धा आणि लोकप्रतिनिधी सुद्धा लोकांना अवेअर करण्याचं काम करत आहेत. एकूणच आपल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात रेस्क्यू सेंटरमध्ये 22 बिबट्यांचा जेरबंद करण्याची व्यवस्था आहे. मधल्या काळामध्ये राज्याच्या विविध ठिकाणी लहान बिबट्यांची पिलं सापडल्यानंतर त्यांना सुद्धा इथं आणून त्यांचं संगोपन करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्यांची एकूण सर्वार्थानं त्यांना खाद्य मिळणं, त्यांना औषध पाणी करणं ही यंत्रणा वन खात्यामार्फत निश्चितपणे कार्यरत आहे. सन्माननीय सदस्य श्री भाई जगताप यांनी जो मुद्दा उपस्थित केला का त्या नॅशनल पार्कमध्ये 22 आदिवासींचे पाडे आहेत, छोटे मोठे म्हणून 32 असतात. एकूणच या आदिवासी पाड्यातील साधारणपणे 2000 कुटुंबांना तिथून स्थलांतरित करून त्यांच्याकरता नॅशनल पार्कच्या बाहेर घरं बांधण्याचं निश्चित केलेलं आहे. परंतु अजूनसुद्धा काही बाबतीमध्ये केंद्रीय वन मंत्रालयाच्या असलेल्या नियमाच्या बरोबर येऊन त्या जागेचा जो आपण आरे कॉलनीचा भाग आहे 90 एकराचा, त्याचा वापर करण्याचं निश्चित ठरलेलं आहे. परंतु तत्पूर्वी मी निर्देश दिलेत की त्या पाड्यांनाच कुंपण घाला, पाड्यांनाच कुंपण घाला, रात्री त्या ठिकाणी बिबटे वगैरे तुमच्या घरात येणार नाहीत आणि आतल्या भागातच त्यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था करा. सकाळी त्यांच्याचपैकी कोणी जबाबदार माणूस तो दरवाजा उघडेल आणि नंतर त्या ठिकाणी ते बाहेर जातील. अशा विचारामध्ये मी आणि तशा अधिकाऱ्यांशी माझ्या चर्चा आहेत. राताराला दुसरा प्रश्न सन्माननीय भाई जगतापांचा की जे 3 बालकांचा मृत्यू झाला त्यांना वन कायद्यानुसार 20 लाख रुपयाची प्रत्येकी मदत करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 10 लाख रुपये चेकनी, नंतर त्याचा वारस पक्का झाल्यानंतर 10 लाख रुपये पुन्हा चेकनी, अशा प्रकारच्या तिन्ही घटकांना मदत देण्यात आलेली आहे. आता कोणाला मदत देण्याची गरजच भासणार नाही अशी आपण व्यवस्था करू. सभापती महोदय, नॅशनल पार्कच्या परिसरामध्ये यांचं पुनर्वसन होणार नाही, परंतु बाजूला जे आरे कॉलनीची जागा आहे त्या ठिकाणच्या 90 एकर जागेमध्ये तिथल्या मूल 32 आदिवासी पाड्यातील लोकांचे प्राथम्यानं त्या ठिकाणी पुनर्वसन होईल. बऱ्याचशा लोकांना म्हाडाच्या मार्फत आपण घरं दिलीत, परंतु तरीसुद्धा अर्धी लोक तिथे शिल्लक आहेत. आता अधिकृत आणि अनधिकृत हे दोन प्रकारची त्या ठिकाणी लोक आहेत. माननीय सर्वोच्च उच्च न्यायालय आणि वन विभागाच्या एकूण अनुषंगानं जागेची मागणी केलेली आहे. ठाणे जिल्हाधिकारी यांनी सुद्धा काही जागा प्रस्तावित केल्या आहेत, काही उत्तन डोंगरीच्या परिसरात, आणि एकूणच सगळ्यांना समजावून सांगून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना जागा दिल्या जातील त्या ठिकाणी म्हाडामार्फत त्या ठिकाणी घरं बांधली जातील आणि त्यांचं पुनर्वसन होईल. सभापती महोदय, बोलता फक्त नॅशनल पार्कच्या बिबट्यांचा प्रश्न होता, ओके. तिथे नंतर आलं मग तिथल्या अधिकृत अनधिकृत लोकांचं पुनर्वसन.
चंद्रपूर. पुनर्वसन.
आता सन्मान्य सदस्य सत्यजित तांबे आणि अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी व्यापला, परंतु सत्यजित तांबे यांनी माझ्याकडे तशा प्रकारची चर्चा केली, पत्र दिलं आणि ते पत्र आम्ही केंद्र वन विभागाला पाठवलेलं आहे. त्यांच्याकडून परवानगी मिळाल्यानंतर नसबंदीचा जो त्यांचा जो प्रस्ताव आहे तिथून परवानगी मिळाल्याच्या अटीसह त्या ठिकाणी निश्चितपणे शासन विचार करेल.
नंतर हेमंत पाटील.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी निश्चितपणे केंद्र सरकारच्या वन विभागातनं जर का परवानगी दिली तर या ठिकाणी नियमन करण्याचा राज्य शासनाचा उद्देश आहे, परंतु शहरातली कुत्री वगैरे तिथं नेण्याचं काय अजून तशा प्रकारे कायद्यामध्ये तरतूद नाही आणि तशा प्रकारची आता सूचना केल्यामुळे आम्ही बाब तपासून बघू. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य संजयजी खोडके यांनी ज्या 5 नद्यांवर बंधारे बांधण्याचं सूचित केलं आहे त्याबाबतली टेक्निकल बाब तपासून निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील. सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये वन्यजीवांची संख्या वाढत चाललेली आहे, हे सर्वश्रुत आहे आणि त्याचा प्रादुर्भाव शेतकऱ्यांना होतोय ही पण गोष्ट खरी आहे. सदाभाऊ खोत सन्माननीय सदस्य यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला की मागच्या आपल्या बजेटमध्ये 200 कोटी रुपयाची कुंपण घालण्याकरता तरतूद करण्यात आलेली आहे. सोलर फेन्सिंग आहे, चेन लिंक फेन्सिंग आहे आणि सभापती महोदय याच्या पलीकडे एवढं करून सुद्धा जर का त्या ठिकाणी डुकरं आणि गवे त्याचबरोबर हत्तींचा प्रादुर्भाव होऊन नुकसान भरपाई शेतकऱ्याची होणार असेल तर शासनाच्या विचाराधीन आहे की त्या जंगलालगतच्या जमिनीच्या शेतकऱ्यांना वार्षिक 50 रुपये भाडं देऊन त्या जागा वन खात्याने ताब्यात घेऊन FD 50,000 रुपये वर्षाला 50,000 रुपये एकरी. आणि त्या जर का सलग जर मोठ्या जागा असतील तर त्या सोलर बनवणाऱ्या कंपन्यांबरोबर FDCM tie-up करेल आणि त्या लोकांना त्या ठिकाणी. आणि माननीय बावनकुळे साहेबांची आणि आम्ही दोघांनी जॉईंट मिटिंग घेतली होती, त्यावेळेला आम्ही प्रकर्षाने याच्यावर विचार करणे, आशिषजी जयस्वाल पण त्या मिटिंगला होते आणि आम्ही सकारात्मक त्या बाबतीमध्ये आहोत.
चांगलं आहे. ओके, मंत्री महोदय.
सभापती महोदय, या ठिकाणी डुकर, गवे, हत्ती यांच्या वावरामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं हे शशिकांत शिंदेजींच्या मताशी मी सहमत आहे आणि म्हणूनच तो उपाय काढलेला आहे. त्याच्यामध्ये बावनकुळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नुसतं सोलरच्या माध्यमातून वीज नाही तर पामरोजा नावाचं एक असं गवत आहे की जे जंगली प्राणी खात नाहीत, परंतु त्याच्यातून सुगंधी द्रव्य निर्माण होतं. जर का अशा सुगंधी द्रव्य किंवा परफ्यूम बनवणाऱ्या कारखान्यांच्या बरोबर FDCM मार्फत जर जॉईंट व्हेंचर केलं गेलं तर एका लिटरला 10,000 रुपये त्याचं दर आहे आणि अशा मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. नुकसान भरपाई देऊन देऊन काय देणार, भविष्यकालामध्ये त्यांच्या जीवनाचा रस्ताच नीट मजबूत करण्याचा विचार केलेला आहे आणि सरकार याबाबत सकारात्मक आहे. सन्मान्य विरोधी पक्षनेते श्री दानवेजींनी सांगितल्याप्रमाणे रेस्क्यू युनिट आहेत, त्याची संख्या वाढवली जाईल आणि अधिक जागरूकता करण्याच्या अनुषंगानं प्रयत्न केले जातील.